शेख आजम,
शेख आजम शेख कादर.
आवाज जरा निकालो, बाहर महाराष्ट्र का आवाज जा रही है. अभी आप जालना जिले से आए, अंबड से आए, कितना किलोमीटर है यहाँ आने?
हाँ, यहाँ से दो सौ सत्यासी किलोमीटर.
दो सौ सत्तासी किलोमीटर. तो अभी पहला दिन का अनुभव क्या था? अभी तीन दिन आप आ रहे हो, पहले दिन से आज तक क्या क्या अनुभव है मंडी का?
नहीं, पहले पहले दिन का देखे यार, रात भर जाके बहुत अच्छी सुविधा मिली और दो तीन दिन से फिर जाके आके गाड़ी लगा देना और जाके सो जाना, बिल्कुल ऐसा कोई ये नहीं लगा, दिक्कत नहीं लगी ऐसे.
पहले दिन में डर क्या था मन में?
नहीं, कुछ नहीं, ऐसा लग रहा था बस कैरेट इधर उधर खड़े रहेंगे, इधर उधर लौटे जाएंगे, वो देखने का दूसरे मंडी का देखे थे हमने थोड़ा, तो ऐसा लग रहा था यहाँ कैसा है वो सिस्टम देख के पूरी रात जाके थे.
हाँ,
बाद में तीन दिन से बिल्कुल जाके नहीं, बिल्कुल जाके सो गए बिल्कुल.
तो आने के बाद आपका क्या फायदा होता है कि, कि आप आए करके ज्यादा रेट मिल रहा है?
नहीं फायदा हो नहीं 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 फायदा हो रहा है.
नहीं नहीं, आप आए करके ज्यादा रेट मिल रहा है, नहीं आने के बाद कम मिलेगा?
नहीं नहीं, ऐसा भी कुछ नहीं, वह बीट को रहो ना रहो, बिल्कुल रेट जो है बिल्कुल रहो.
अगर बीट में आप है या नहीं है उससे कोई लेन देन बराबर.
हाँ, नहीं है तभी कोई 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 लेना देना नहीं, बराबर.
तो इससे पहले आप जगह पे सौदा करते थे या और मंडी अन्य मंडी में जाते?
नहीं नहीं, जगहों पर देते थे कभी सोलापुर जाते थे.
तो जो वो मंडी में कुछ अच्छा पॉइंट क्या था कि इधर अपने को देखना नहीं देखने को नहीं मिला?
नहीं, हमको यह अच्छा दिखा
उधर देखा था तो पॉइंट अच्छा रहेगा ना.
नहीं, वह पट्टी तकरीबन यह जैसा
अच्छा पॉइंट जो पट्टी का बात छोड़ो कि जो सिस्टम में उधर क्या आपको अच्छा लगा वो इधर नहीं देखा आपको?
नहीं है, जो देखे उधर ऐसा नहीं देखे उधर.
उधर नहीं देखा, इससे अच्छा कुछ भी नहीं.
हाँ, उधर नहीं देखा. हाँ, इससे अच्छा कुछ नहीं देखा.
तो मैं हर आदमी से पूछता हूं कि हर मंडी में आप गए उधर से एक पॉइंट मेरे को दे दो, वो मैं मेरे पास नहीं दिखा है.
हाँ, नहीं.
नाही, याची ट्रान्सपरन्सी जी आहे ना व्यवहाराची, ती वजन वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
हाँ हाँ, व्यवहार भी, हाँ, सब बात वजन काटे का उसका सब बात, हाँ, सब बात वो दिख रहे थे.
ग्रेडिंग वगैरे माणसांची कामाची जी पद्धती ना, ती कुठलीच त्याची तक्रार नाही.
हाँ, तक्रार बिल्कुल
बिल पण जर पाहिजे असेल तर ते पण सगळ्या गोष्टी पटापट मिळतात.
आता तुमचं नाव सांगा आणि तुमचा या मार्केटबद्दलचा अनुभव काय होता आणि पूर्वीचा अनुभव तुम्हाला काय होते, म्हणून तुम्ही मार्केटकडे येत होते का जागेवर देत होते? तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव प्रशांत गुलाबराव कदम. आम्ही इथले लोकलच आहे, स्थानिक, निफाड तालुका, नाशिक जिल्हा, ओझरगाव आमचा आहे. तर मी गेल्या दहा वर्षापासून डाळिंब पिकवतो. तर सुरुवातीला मी इथंच आम्ही लोकल ज्या कंपन्या राहायच्या त्यांना जागेवर द्यायचे, बांगला कलकत्ते व्यापाऱ्यांना. आणि ते एकदा असं असायचं की माल तोडून गेलं का ते काही रेटचं झुम आपल्याला मिळत नव्हता. पण आपण ज्यावेळेस मालाची मागणी राहतो, सरांचे आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या वेळेला माल काढा, त्या वेळेला काढा, हे मार्गदर्शन पण मिळत असतं. मग त्यामुळे काही वेळेस आपण ठराविक वेळेस जर माल आणला तर ते आपल्याला निश्चितच त्यावेळेस ते थोडासा आपल्याला फायदा होतो. जागेवर एकदा दिला का तोडून दिला का वर्षाचा पुढा संपला. पण आपण ठराविक काळामध्ये जर टप्प्याटप्प्याने माल काढला आणि तो आणला तर नक्कीच यावेळेस आपल्याला फायदा होतो. तर यावेळेस मी तसं नियोजन केलं की टप्प्याटप्प्याने आणायचं नियोजन केलेलं आहे. आतापर्यंत मी दहा टन माल इथं आणलेला आहे. अजून माझा माल आहे, तर मी यावेळी पण सरांचं मार्गदर्शन घेतलं तर सरांनी काही मार्गदर्शन करत असतात वेळोवेळी ते, पण आज सर प्रत्यक्ष भेटले, आनंद वाटला आणि खूप छान नियोजन आहे.
बऱ्यापैकी आता टेक्नॉलॉजी जर तुम्हाला आज डिजिटल मंडी आपण केलेली आहे की तुम्हाला कुणाला फोन करायला लागायला लागायची गरज नाही पडली पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला मोबाईलमुळे त्या डिजिटल मंडीमुळे काय फायदा होतो?
डिजिटल मंडीमुळे ना तुमची यंत्रणा आम्हाला, आमची तुमच्याकडे सगळं डिटेल आहे, तुमची यंत्रणा आम्हाला फोन करत असते की सकाळी पण फोन येतात, आज तुमचा माल खुडणार आहे का, मंडीमध्ये आणणार आहे का, ते घेतात, तुमचं बुकिंग केलेलं आहे, हे सगळे तंत्र सगळं माहिती लगेच लगेच येतात.
आणि मोबाईलमध्ये सगळी सिस्टीम
वजनाचे पण तुमची एंट्री टोकनची पण येते, मेसेज बघितलं, समजा ड्रायव्हरकडे जरी माल बघ पाठवला तरी आपण बघितलं अरे पोहोचलाय माल बरं का, सकाळी उठून पाहिलं अरे आपल्या मालाचं वजन झालेलं आहे बरं का. आणि मशीनवर जेव्हा ग्रेडिंग होती ना, मग आता मी क्रॉस टॅली करून बघितलं का आपलं वजन चेक कसं करायचं, तर मशीन तुमचं दाखवतं, ते आपण ग्राह्य धरत नाही, पण मशीनवर जर बघितलं अरे आठशे सत्तर किलो झालेलं आहे, मग आपलं अजून ते फ्रूट पंचर वगैरे किती निघालं आणि इकडं वजन किती आलं, तर ते बऱ्यापैकी साम्य येतं. म्हणजे मग असं पण एक लक्षात आलं क्रॉस चेक केल्यावर का वजनात पण कुठे गफलत नाहीये. या पण गोष्टी चांगल्या आहेत.
बऱ्यापैकी हा घर बसल्या सगळा आपल्याला फायदा व्हावा हे डिजिटल मार्केटचं वैशिष्ट्य आहे. आपण आता ए वन फ्लॉवर बी हे केलेलं आहे, पण ह्या हवामानात ते चालत नाही.
हो चालत नाही.
उन्हाळ्यामध्ये त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो, कारण आम्ही गुजरात आणि राजस्थानमध्ये ते सक्सेस केलं. ए वन फ्लोअर म्हणजे तुमचा टॉप क्वालिटीचा माल तिथं सौदे होणार, एक्सपोर्टरवाला तिथनं जागेवरून घेण्यापेक्षा इथूनच घेणार आणि त्याला जेवढा पाहिजे तेवढा माल अवेलेबल होणार. अशी एक यंत्रणा आम्ही नाशिकमध्ये केली, जी आम्ही राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये केली होती. तर बऱ्यापैकी आता युट्यूब चॅनलचा फायदा होतोय. चाचा, मला तुम्हाला असं वाटतं तुम्ही पण युट्यूब चॅनल पाहूनच इथं आलेला आहे.
हाँ, बस उससे क्या है।
युट्यूब चॅनल हा आज घराघरात पोहोचलेला आहे आणि मला अभिमान वाटतो. परवा दिवशीच वीस हजार सबस्क्रायबर झाले, पण एका घरात कमीत कमी तीन चार लोक त्या ह्याचा आनंद लुटतायत युट्यूब चॅनलचा.
हम्म
म्हणजे मंडळी असेल, मुलं असतील किंवा वडील असेल, कमीत कमी चार लोक जरी पकडले तर सत्तर ऐंशी हजार लोकांपर्यंत हा युट्यूब चॅनल पोहोचला.
बरोबर. पोचतो पोचतो
याचा सार्थ अभिमान मला पण आहे.
सर, ते आम्ही अपडेट सारखं वाटच पाहत राहतो अरे सरांचा कधी <laughs> मार्केटचा अंदाज.
मैंने चारों बच्चे, चार लड़के, चारों लड़कों एक एक दफे लाया हूँ। इसके बाद आने का काम नहीं है। चारों लड़के गाड़ी में साथ में लेके आया। और इसके बाद में यार यानी किसको इसका माल भेज देगा, वापस आने का काम नहीं साथ में।
यानी किसको इधर.
हाँ, सबको बता दिया है चारों बच्चों को ला मार्केट आया था।
चलो, बहुत बहुत शुक्रिया आपका यहाँ इंटरव्यू हुआ. और आपको परसों आपको सिक्का भी मिला चांदी का, वो किस किसी हिसाब से मिला आपको, यानी कि लकी ड्रॉ के हिसाब Lucky draw के हिसाब से जो किसान आ रहे उसमें एक लकी ड्रॉ निकल जाता है और वो आपको मिला.
हाँ, बस number lucky draw, lucky draw.
बहुत बहुत बधाई. ऐसा ही प्यार हमें आपका मिले और आपका भी हमें मिले और हम एक दूसरे एक मंडी में, किसान की मंडी है करके ही, हमारी मंडी नहीं, ये आपकी मंडी है, यही मन में एक हौसला रख के हम आगे जाएंगे. धन्यवाद, धन्यवाद.